Welcome back to my YouTube channel. Hi Mahi's family. आज अक्षय तृतीया दहा मे आहे, तर आपण आजपासून मी डेली व्लॉगिंग करत आहे. प्लीज मला मोटिवेट करण्यासाठी प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर माहीसुद्धा माझ्याकडे बघत होती, तर माहीलासुद्धा सगळ्यांना hi, hello, have a good day बोलायचं होतं, तर तिला बोलता येत नाही, तर मीच बोलते hi YouTube family. And then तिने लगेच पळत गेली. चल चला आता तिला फ्रेश करून घेऊया, आपल्याला खूप काही कामं आपली पेंडिंग राहिली आहे. तर माहीला आंघोळ घालून घेतली, मी सुद्धा फ्रेश झाले. तर आपण आता मॉर्निंगचा नाश्ता बनवून घेऊया हलका फुलका. तर आपण नाश्ता बनवतोय पोहे. चला आता पोहे रेडी झाले आहे, तर आपण पोहे खाऊन घेऊया. माही तर पोहे खात नाही, माहीला माहीने जस्ट दूध पिलेलं मॉर्निंगला, तर माहीला आल्यावरती मी तिला काहीतरी खाऊ घालेल. तर माहीला सुद्धा दोन तीन बाईट छोटे छोटे पोहेचे खाऊ घातले, पण माही जास्त फो पोहे खात नाही. तर म्हटलं आता आपल्याला मार्केटला जायचं आहे, तर आपण रेडी झालो आहोत. माहीलासुद्धा आपण रेडी केलं आहे. तर माहीला मुळातच फ्रॉक आवडत नाही, बट मला खूप फ्रॉक आवडतात, मग मी माहीला फ्रॉक घालते. तर माहीला हा फ्रॉक कसा दिसतोय प्लीज कमेंट करून सांगा. मागून लाँग आहे आणि पुढून शॉर्ट फ्रॉक आहे तिचा. आणि माहीला आता बाहेर न्यायचं म्हटलं तर ऊन तर खूप आहे, म्हणून मी तिला नेहमीसारखं गॉगल अँड कॅप कॅ घालते तिला. अँड तुम्ही पहा की माही कशी करत आहे. माही सो क्यूट दिसत आहे ना, ती ऑलरेडी क्यूट आहेच, लहान बाळ सगळेच क्यूट राहतात, तशी माझी माहीसुद्धा खूप क्यूट आहे. चला आता आपण गाडीवरती निघालो आहोत. आणि मम माही अशी बघत होती की मम्मा ॲक्च्युली एकटी काय बडबडते, तर ती मम्मा ॲक्च्युली काय करते मोबाईलमध्ये बघून, तर ती बघत होती. तर ती तिला आता ते कळलंच असणार, पुढंसुद्धा तिला कळणारच की मम्मी डेली व्लॉगिंग करत आहे, मम्मी मोबाईलमध्ये बघून कुणाशी बोलते असं तिला वाटत असेल असणार. कारण की माही फोनवरती रिलेटिव्हसोबत बोलत राहते, तर तिला असं वाटत असेल की कोणासोबत बोलत आहे, पण समोर कोण दिसतच नाही, समोर मम्मा आणि तीच दिसत आहे. तर फायनली आपण मार्केटमध्ये आलो आहोत. आपल्याला देवासाठी आज अक्षय तृतीया आहे, तर आपल्याला देवासाठी काहीतरी फुलं प्रसाद घ्यायची आहे आणि आपल्याला भाज्यासुद्धा घ्यायच्या आहेत, तर आपण ते सुद्धा घेऊया. फ्रूटसुद्धा किती फ्रेश आहे तुम्ही पाहू शकता. आणि मला जे काही सामान पाहिजे होतं मी ते सामान घेतलं. आणि माठ घ्याय मला हे मातीचं भांडं घ्यायचं होतं, तर ते भांडं घेतलं. ही आजी आहे ती जस्ट मला भेटलेली अक्षय तृतीयेच्या तृतीयेच्या दिवशी. ती आम्हाला समोर आली डायरेक्ट आणि आशीर्वाद देत होती. मला आशीर्वाद दिला, माईला आशीर्वाद दिला आणि खूप चांगली ब्लेसिंग दिली. तर खरंच ते ऐकून खूप छान वाटलं मनाला. असं कुणाकडनं समोरून ब्लेसिंग ऐकल्यानंतर खूप पॉझिटिव्ह वाईब्स होतात. आणि खरंच की अचानकच समोर आले आणि त्यांनी आम्हाला अचानक डोक्यावरती हात ठेवून खूप सारा आशीर्वाद दिला. खरंच खूप भारी वाटलं मला आणि दिवससुद्धा खूप छान होता. तर खरंच हॅप्पी वाटलं. आणि चला आता आपण जाऊया. आता डायरेक्ट आता आपण घरी जाणार आहोत. देवाची पूजा करायची आहे. मी देवाची पूजा उरकून घेतली, तुम्ही पाहू शकता. जय श्री कृष्ण. आता माहीसुद्धा देवाची देवाचा आशीर्वाद घेणार आहे. माही देवाचा आशीर्वाद घेते, पण मम्मा अशी काय करते दे मोबाईलमध्ये, तर ती मोबाईल जर चालू केला की ती ॲक्टिव्हिटी करणं थांबवून देते. बट तिने आशीर्वाद घेतला देवाचा आणि ती पाया पडल्या आणि ती बघते की मम्मा आता पण मोबाईल चालूच ठेवते की काय, ती बघत होती. मग आता माहीसाठी काहीतरी बनवायचं होतं, तर मी माहीसाठी तुम्हाला दाखवते काय बनवलं आहे. माहीसाठी मी घेतला शिवा शिरा बनवायला घेतला आहे. शिरा बनवायला घेतला मी माहीसाठी. शिऱ्यासाठी फक्त वन स्पून मी रवा घेतला आणि हा माहीचा खाऊचा डब्बा आहे, म्हणजे हेल्दी असं प्रोटीन असं खाऊचा डब्बा आहे. हे मी कसं बनवलं तुम्ही माझ्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकतात, बॅक व्हिडिओमध्ये की हा व्हिडिओसुद्धा अपलोड केलेला आहे, तुम्ही पाहू शकता जाऊन. मी हेल्दी असं प्रोटीन असं रव्याची प्लस मखाना अँड ऑल जे काही फू ड्रायफ्रूट्स आहे त्याची खीर बनवून घेतली. माही माहीला आता माहिती झालं की माहीला मम्मा खाऊ घालणार आहे, तर माही पळत होती, कारण की माही खायला खूप अशी नखरे करते, तिला बिलकुल खायचं नसतं नाही का. मग कसं आता बाळ खाणार नाही तर आपलं बळजबरी का होईना एकतरी घास तिच्या पोटात गेला पाहिजे. तर मी नेहमीप्रमाणे तिला खायचं नसतं, पण मी नेहमी खाऊ घालते. माहीला खाई खाऊ घालायचं असेल तर माही पळते आणि माही खात नाही. आणि माही अशी एक गोष्ट करते की माही तोंडात एक घास घेते आणि ती तोंडात म्हणजे चावत तर नाही, तोंडातच ठेवते. मी वाट बघत असते ही कधी गिळून घेईल, कधी खाईल, कधी खाईल, बट ती लवकर खात नाही. फायनली तिला खाऊ घातलं. आता ती तिची डेली रुटीन आहे, ती खाणार, दूध पिणार आणि झोपणार. ती दीड ते दोन तास झोपते दुपारी. अँड then तिला मी आणि ती नेहमी श्रीराम श्रीराम किंवा ओम नमः शिवाय म्हणून आम्ही तिला झोपू घालतो आणि ती खरंच ते ऐकता ऐकता झोपून जाते. फायनली माझी लाडो, माझी माही झोपून गेली आहे. आणि अचानकच पाऊस पडला त्या दिवशी आणि अचानक आभाळ जोरजोराने जोरजोराने ग म्हणजे आवाज करत होतं. आणि मग माहीसुद्धा उठली, माहीसुद्धा बघायला आली की नेमका कशाचा आवाज येत आहे. तर खूप अशी थंडी, अशी वारा, मातीचा तो वास, खरंच गावाकडची आठवण आली. खूप छान वाटलं की मातीचा वास इतका सुगंध दरवळत होता आणि आभाळसुद्धा गच्च असं भरलेलं, विजा कडकड कडकड कर कडत होत्या. आणि माहीचं जे वॉकर आहे ते ऑलरेडी आम्ही बाहेर ठेवलेलं, बट माहीला त्याच्यामध्ये बसायचंच होतं परत. मग तिला वॉकरमध्ये बसवलं आणि माही खेळत होती. मम्मा पप्पा जे काही तिला जसं बोलता येतं तसं माही बोलत होती.
आणि माही खेळत होती. तर पाऊस खूप पडल्यामुळं सगळी जी आपण झाडे लावली आहेत त्याची पूर्ण माती बाहेर पडली. तुम्ही पाहू शकता की आभाळ कसलं दाट असं भरलं आहे आणि खूप छान असं वाटतं ह्या वातावरणात फिरायला जावं. फायनली संध्याकाळी झाली. संध्याकाळ झाली तर संध्याकाळचा स्वयंपाक आणि आज स्पेशल बनवायचं होतं तर मी पुरी बनवली अँड हिरव्या बटाट्याची भाजी अँड खीर बनवून घेतली. तुम्ही पाहू शकता हिरव्या बटाट्याची भाजी कशी झाली आहे. आणि आता लक्षात आलं की माहीने ऑलरेडी माहीचे जे कानातले अगोदर होते त्याचा स्क्रू पडलेला, तर ते कानातले काढून घातले. तर आपण रिंगा केलेल्या माहीला, तर माही काहीच ठेवत नाही. माही हातात वाळीसुद्धा ठेवत नाही. पायातले वाळीसुद्धा म्हणजे पायातले वाळे होते बट आता ते तिला छोटे पडत होते तर ते काढून टाकले. तर आपल्याला पैंजण घालायची होती तिला, तर पैंजणसुद्धा होते, तर माही ती पैंजण ढिले होत होते म्हणून आम्ही घातले नव्हते. तर फायनली तिला हे घातले, तरी पण हे सुद्धा ढिलेच होत होते. मा माही कानातले घालूच देत नव्हती, इतकी रडत होती, इतकी रडत होती. कारण की आता म्हणजे एक महिन्याच्या वरती झालेले ना की तिच्या का कानात कानातलेच नव्हते, कारण की ती घालूच देत नव्हती. आणि जे घातलेले ते पडून गेले, का हे सुद्धा रिंगा होत्या ते सुद्धा पडून पडून गेलेल्या. मग मी घातल्याच नाही एक महिन्यापर्यंत. मग लक्षात आलं की नाही आज अक्षय तृतीया आहे तर आपण ते घालून घेऊया, चांगला दिवससुद्धा आहे. पण माही खूप खूप रडायला लागली. एक कानातले आम्ही कसं बसं घालून घेतलं, बट माही इतकी रडायला लागली, इतकी रडायला लागली, काय सांगू तुम्हाला की तुम्ही पाहून श पाहून कळू शकतं की तुम्हाला माही किती रडत होती. तर एका कानात कानातलं आम्ही फायनली घातलं, बट जे मागं ते खटका लावायचा होता ते राहून गेलं. म्हटलं हळूहळू ल आपण तिला कानातले घालूया, बट माही खूपच रडत होती. मग तिला असं ह्या अवस्थेत बघू जात नव्हतं. मग मी ते कानातले काढून टाकले. म्हटलं झोपेत असताना पण मी ट्राय केलेले, बट माही रडतच होती. मग मला ते योग्य वाटलं नाही की आपलं बाळ इतकं रडतं आहे आणि त्यात नको म्हटलं म्हटलं जाऊ द्या, आपण नंतर कधीतरी घालू तिला. मग तिला मी शांत केलं. आता तिला वाटलं मम्मीने टिकली घातली आहे, तर तिला काय का ना तीळ पण असेल ना, तिला असं वाटतं ती टिकली की काय, तिला ते काढायला मज्जा वाटते नाही का, खेळायला. मग ती अशी खेळत राहते ती. तिला असं.
तिला असं नवल वाटतं की नेमकं ते काय आहे म्हणून. चला तर मी या व्लॉगचा एंड मी आता इथंच करत आहे. तर या तुम्हीसुद्धा जेवायला, जेवून घेऊया आपण आणि व्लॉगचा एंड करूया. आणि thank you so much की तुम्ही शेवटपर्यंत हा व्लॉग बघितल्याबद्दल thank you, धन्यवाद. जर तुम्ही माझ्या चॅनलला लाईक केलं नसेल तर प्लीज लाईक आणि शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.